आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. खरंच कवी यशवंत पेंढारकरांची ही कविता किती सुंदर आहे आणि आई हा शब्द ऐकताच मन किती हळवं होऊन जातं आणि आईची आठवणही येते. तर आई आणि बाळ यातलं सुंदर सुरेख नातं जपताना मी माझ्या काही अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. त्यात मला आलेले बॅड एक्सपिरियन्स, गुड एक्सपिरियन्स. तर आजचा आपला पॉईंट आहे cloth diaper किंवा disposable diaper. तर cloth diaper मी यूज करते आणि disposable diaper मी यूज करते. Cloth diaper मी दिवसा यूज करते, disposable diaper रात्री यूज करते. तर त्यामागचं कारण सांगते. मी हे सुपर बॉटम्सचे cloth diaper यूज करत आहे. तर हे वापरणं खूप सोपं आहे. याला हे बटन्स आहे जे की काढून तुम्ही बाळाला व्यवस्थित बाळाच्या रिस्ट साईजप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. हे त्यामध्ये पॅडिंग असतं आणि इथे ड्रायशीट दिलेला असतो जेणेकरून बाळाला ओलं वाटणार नाही आणि 3 ते 4 तास हे आरामात चालतं, त्यामुळे बाळाची झोपही डिस्टर्ब होत नाही दिवसाची. तर हे असं बाळाला तुम्ही लावू शकता. तर असे माझ्याकडे 4 cloth diapers आहे जे मी माझ्या बाळाला यूज करते. आणि disposable diaper रात्रीच्या वेळेला जे 12 तास चालतात ते disposable diaper तुम्ही वापरू शकतात. तर यामुळे आईची आणि बाळाची दोघांची झोप डिस्टर्ब होत नाही. आणि disposable diaper ते मी रात्री वापरते. डिस्पोजेबल डायपरचा फायदा हा आहे, आई आणि बाळाची झोप होते, बाळाला ओलावा जाणवत नाही. कारण डायपर जर वापरले नाही तर बाळाचीही झोपमोड होते, आईचीही होते, बाळाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेससुद्धा जास्त असतात. त्यामुळे बाळाची आरोग्याची काळजी घेताना हे डायपर तुम्ही नक्की वापरले पाहिजे जर तुम्हाला परवडत असेल तर. नसेल तर तुम्ही सुपर बॉटम्सचे किंवा कोणत्या वेगळ्या ब्रँडचे cloth diapers यूज करा जे की इको फ्रेंडली आहेत आणि रियुजेबल आहेत. तुम्ही बऱ्याच वेळा ते यूज करू शकता. 365 डेज तुम्ही ते यूज करू शकता. डायपर्स वापरताना डायपर फ्री टाईम नक्की द्या. जर तुम्ही disposable diaper वापरत असाल ते दर 3 तासाला बदलायलाच हवं. आपल्या घरातली मोठी माणसं, आई असतील, आजी असतील, आपल्याला सांगतात की डायपर वापरू नका. पण खरं सांगायला गेलं तर त्यांचा काळ पूर्णपणे वेगळा होता. त्यांच्या काळी जॉईंट फॅमिली असायची, घरातली कामं करायला आपल्याला वेळ असायचा, त्यामुळे कारण बाळ आपलं त्यांच्याकडे सांभाळायला असायचं. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी आई एकटी सगळं मॅनेज करते, घरातलं काम, बाळाकडे लक्ष देणं, हे सगळं करून मला नाही वाटत की आजच्या काळात हे पॉसिबल होतं. आणि बाळाचीही काळजी जर घ्यायची असेल तर डायपर आता उत्तमरित्या उपलब्ध आहेत. एक नक्की सांगेल, डायपर वापरताना बाळाला आधी डायपर रॅश क्रीम नक्की लावा. ते कोणतंही डायपर लावताना लावा, म्हणजे बाळाला रॅश येणार नाही किंवा तिथे इन्फेक्शन वगैरे होणार नाही.
हे चार प्रकारचे मी cloth diapers माझ्या बेबीसाठी डे टाईमसाठी यूज करते. तर मी एक तुम्हाला यूज कसे करायचे ते सांगते. हे स्नॅप बटन्स आहे. हे स्नॅप बटन्स अशा प्रकारे ओपन करायचे. इथे दोन लेअर दिलेले आहे, जे की बाळाच्या वेस्ट साईजप्रमाणे आणि हाईटप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे पॅडेड आहे. यामध्ये पॅडिंग अटॅच करण्यासाठी पण इथे स्नॅप बटन्स आहे, जे या प्रकारे अटॅच करू शकता. तर या पॅडिंगमध्ये तीन असे लेअर दिलेले आहेत आणि ड्राय शीट आहे, जे की बाळाला वेट वाटत नाही. तर हे असे अटॅच करून बाळाच्या भोवती तुम्ही अशा प्रकारे लावू शकता. आणि पॉटी ट्रेनिंगसाठी हे क्लीन टॉप शीट.
हे क्लीन टॉप शीट्स तुम्ही यूज करू शकता. आणि जर तुम्हालाही ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावरूनही तुम्ही सहजरित्या ऑर्डर करू शकता. मी सुरुवातीला एकच ऑर्डर करून चेक केले, मला ते आवडले म्हणून मी आणखी 3 ऑर्डर केले आणि मी आता ते यूज करून बघत आहे. पॉटी ट्रेनिंग शीट अशा प्रकारे तुम्ही डायपरला लावू शकता आणि मग बाळाला अटॅच करू शकता. माझ्या बाळाला ते अगदी कम्फर्टेबल होतं आणि व्यवस्थित ती खेळतेसुद्धा, त्यामुळे मी हे
डायपर्स यूज करते. Thank you.